दादा म्हणालेत की मी काँग्रेस पक्षाबद्दल काही बोलणार नाही, परंतु प्र पक्षप्रवेश झाल्यानंतर मग उद्याच्या निवडणुकीमध्ये, आगामी निवडणुकीमध्ये आव्हान कोणाला असणार आहे, कोणत्या पक्षाला असणार आहे?
आव्हान असं आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, अर्थातच महाविकास आघाडीलाच आव्हान राहील ना. त्याच्यामुळं महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना राहील. परंतु पक्ष नेतृत्वाने समजा वेगळा निर्णय घेतला तर स्थानिक पातळीवर तसा विचार करावा लागेल. पण आज आमचं आव्हान हे महाविकास आघाडीला आहे.
आगामी निवडणुकीमध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सेपरेट लढणार आहे का स्वतंत्र लढणार आहे?
नाही, हा निर्णय कसं आहे की महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्रित काम करत आहेत. भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आदरणीय फडणवीस साहेब करतायत, शिवसेनेचं नेतृत्व आदरणीय शिंदेसाहेब करतायत आणि राष्ट्रवादीचं नेतृत्व आदरणीय दादा करतायत. ह्या तीन नेतृत्वाने मिळून निर्णय घ्यायचा आहे, त्याला आम्ही बांधील आहोत. पण स्थानिक पातळीवर अशा पद्धतीचं कोणी म्हणत असेल की आम्हाला स्वतंत्र लढायचं आहे तर त्याला आम्ही तयार आहोत. परंतु महाविकास आघाडीच्या नेतृत्वाचा निर्णय आम्हाला बंधनकारक राहील.
आगामी क कॅबिनेट एक्सपान्शनमध्ये प्रतापराव प प्रताप पाटील चिखलीकर हे मंत्रिपद त्यांना.
तो विषय काय माझा नाही आहे, तो विषय आदरणीय उपमुख्यमंत्री दादांचा विषय आहे. कोणाही कार्यकर्त्याला मंत्री होऊ नये असं काही वाटत नाही. मी तर पहिल्या टर्मपासून इच्छुक आहे, पण ते योग यावा लागतो आणि हा माझ्यासाठी प्रश्न नाही आहे.
सर, दादाला एम एल सीवर घ्यायचं काय ठरलं का राष्ट्रवादीच्या गटावर?
हे बघा, माझ्यासमोर दोन दादांची जेव्हा चर्चा झाली तेव्हा ना मिनलताईला कमिटीवर घ्यायचं आहे, ना पोकर्णाजीला कमिटीवर घ्यायचं आहे, ना दादाचं. त्यांनी एकच सांगितलं की माझ्या भागाचा जो काही विकास राहिला आहे तो विकास झाला पाहिजे. माझ्यासोबत गेल्या अनेक वर्षापासून काही सहकारी काम करतायत, त्यांचा सन्मान झाला पाहिजे या भावनेनं. आणि तुम्ही एकदा बोलल्यावर खरे बोलणारे नेते आहात म्हणून तुमच्यासोबत मला काम करायचे आहे, ही भूमिका आमच्यासमोर मांडलेली आहे. त्याच्यामुळं आणि एक गोष्ट आहे की कार्यकर्ता आहे, तुम्हाला जसं वाटतं की मी मंत्री व्हावं, माझ्या सहकाऱ्यांना वाटते मी मंत्री व्हावं, का वाटते की गेल्या अनेक वर्षापासून काम करतो, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी दिलीच पाहिजे. उद्या समजा मिनलताईने वेगळी छाप पाडली, आपण बघितलं की त्या काम करताना कशा पद्धतीनं करताय आणि पक्ष नेतृत्वाने एखादी जबाबदारी दिली तर ही चर्चा झाली होती का, असं काहीच नसतं. काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे आणि संधी देणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे आपण बघतोय.
अजून काही? मिनलताईचा एक प्रश्न. मिनलताईचा अ, अजितदादा गटामध्ये जो प्रवेश होणार आहे तो प्रवेश म्हणजे एम एल सीमध्ये त्यांना संधी मिळेल अशी त्यांची चर्चा आहे, तर त्यांच्यामध्ये काय?
अब आता एम एल सीची जागा फॉर्म भरायची शेवटची तारीख आज आहे. मी ताईच्या वतीने मी सांगतो ना, आणि यांचा प्रवेश तेवीसला आहे, त्याच्यामुळे प्रवेश न करता संधी कशी मिळेल? त्याच्यामुळे ही संधी हुकली आणि पुढची संधी मिळाली पाहिजे याच्यासाठी मी जिल्ह्याचा नेता म्हणून प्रयत्न करेल ना, त्याचं गैर काय त्याच्यात?
नाही, मिनलताईचा प्रवेश हे मिनलताईचा प्रवेश हे आधीच होणार होता अशी चर्चा होती, परंतु त्यांना एवढा काय उशीर का का कारण काय?
नाही नाही असं काही नव्हतं. त्यांचा प्रवेश होणार होता, चर्चा झाली मतदारसंघामध्ये आपल्या भागात प्रवेश, तसं तर मुंबईलाही करता आला असतं ना, पण त्यांचे सगळ्याची भावना होती की मतदारसंघामध्ये सगळ्यांना घेऊन आपण एकत्रित प्रवेश केला पाहिजे, म्हणून त्यांनी नरसी हे ठिकाण निवडलं, सर्वाला योग्य किंवा सगळ्याला सोयीचं व्हावं.